आम्ही इकडे आता पाणीपुरी खायला उभे राहिलेलो आहोत. बस आमची थांबलेली, तिकडे ते लोक गेलेले आहेत. तर
खूप छान आहे. बिना खाता पिता बोललो, खूप छान आहे.
<laughs>
लाईक सबस्क्राईब जरूर करा.
हाँ, गौर से देखो ये चेहरा, पानी खा रहे.
डाइट कर चुके हैं, हमें बोल रहे.
ये देखो, पानी पूरी खा रहे हैं. ये देखो, अकेले अकेले खा रहे हैं, हम लोग को नहीं खिलाया. ये देखो, यही है लोग. अमू, तिकडे जा खायला. हा, इथे बस खा. गौर से देखो इनको, कैसे खा रहे. हा, बघा बघा, गप्पा गप्पा.
काय गरीब चेहरा दाखवताय.
जान्हवी आली, जान्हवी, आणखी आली, निकी आली, निकी.
एक मिनिट, एक मिनिट, वाजवू नका. उतरल्याशिवाय वाजवू नका.
तू कुठे चालली?
मेरी ट्राई नहीं है रे, मेरे हाथ में अभी क्या
ही सांताक्रूज वेस्टची आहे, शबरी हॉटेलच्या इकडे हंडी लास्ट आहे, मानाची आहे. ते आता हे करतात. तुम्ही बघतच आहात. हो साई मोरया, महादेव महादेव, हो साई, जय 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 साई. मोरया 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 मोरया. जय साई, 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 जय साई.
झाला आता आमचा 7 थर लावले मस्तपैकी.
आता दमलो आहे पूर्ण. आणि ट्रॉफी आम्हाला सांताक्रूजचा मान मिळतो आहे, सांताक्रूजचा मान मिळतो आम्हाला. मग आम्ही 7 थर लावले आता. आता हे लास्ट आहे, आता घरी जाणार. इकडे मैदानात तिकडे आमची प्रॅक्टिस होते, तिकडे मग जेवणार आणि हा जेवण करणार. मग जेवून आम्ही आता ट्रॉफी घ्यायला चालले आहे.
भरपूर भरपूर. और टीना बहन कैसी है? भाई हमारा फोन आजकल बिजी है. हाय. पुढे काय बोलायचं ना? नाही, आजचा दिवस खूप छान गेला, आम्ही खूप मजा केली आणि पुढच्या वेळेस सुद्धा दहीहंडीला मिस करू नका. या लाईक, शेअर, सबस्क्राईब. बोला बोला, आता काय बोलणार आता? फोटो वापरलाय, जाऊ द्या.
नमस्कार, फायनली आम्ही आलो आहे सांताक्रूज खोतवाडी आमच्या प्रॅक्टिसच्या जागेवर, साईनाथ मंदिराच्या इकडे. तर आता जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. आता लास्ट जेवणाचा प्रोग्राम असतो आमचा. सगळेजण जेवणच जातात. सगळे दमले, चिखलात माखले. डबरी बाय भात वाढतोय.
पोरांच्या जेवणावर काय नजर ठेवतो?
<laughs> किती खातात ते बघतोय. आले आता ऑलमोस्ट संपत आले. सगळे दमलेत. ज्यांना जे जे भेटतंय ते खातात आहे आणि निघतात आहे सगळे घरी. खूप थकलेत. कसं वाटलं अभि? मजा आली ना? 8 उतरवले ना?
बरं वाटलं, कोणाला लागलं नाही, हेच पाहिजे होतं आम्हाला.
तेच पाहिजे होतं आपल्याला. काय बोलतो सीडी मधला?
काय बोलू, सीडीमध्ये संडेपर्यंत आमचे 5पर्यंत सीडी पोहोचत नव्हती.
सगळे कापत होते.
हा, सगळे कापत होते. एक एका पण नाही दाखवला आपण. आणि लास्ट दिवशी 3 वेळा 8 लावले, त्यामध्ये आपण खूप मस्त काम केलं.
सगळ्यांनी पोरांनीच मस्त काम केलं आपल्या.
बट आपली सीडी डाऊटफुल होती.
आपला सीडीचा मुख्य रॉबिन बाई.
पोरांनी लय मेहनत केली, त्याबद्दल मनपूर्वक आभार. आणि काय प्रॉब्लेम नाही, नेक्स्ट टाइम आपण आपली मानाची हंडी फोडू लय जोरात 8 थर लावून.
8 थर लावलेच आपण.
जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज
महाराज की जय.
काय बोल, मस्त,
कसं वाटतंय? 8 थर कडक लावलेस, उभा राहायला वरती
एकदम मस्त.
काय भीती वाटत होती, काय वाटत होती?
यावर्षी वाटत होतं जास्त लागतील, चांगले तर लागतील,
लागले ना आपले, 3 वेळा लावून उतरवले आपण.
हा काळा चौकी, एक दादर फुल मार्केट आणि एक वडाळाला.
वडाळा मस्त.
फालतूगिरी आहे.
लेट जेवतोय एवढा आता बघ.
आज आमचा बोललो ना, पोटापेक्षा मन भरलंय.
भरले आणि आनंद झाला आम्हाला, आनंद झाला आम्हाला.
चांगला आहे ना.
आम्ही 8 थर लावल्याबद्दल.
जेवायला आलो, जेवायला आलो, आलो आलो.
आम्ही आनंद दरवर्षी 8 लावणार, दरवर्षी आम्ही 8 लावणार.
8 लावणार ना?
हा, दरवर्षी लावणार. लाईनात पत लावणार दरवर्षी.
आशू आता जेवायला चाललाय. जेवण.
भूक लागली, आम्ही थर लावले, आम्हाला भूक लागली.
हा प्युअर व्हेज वाले आहेत सगळे आता.
विचार, प्रश्न काय विचारायचा तुला?
कसा वाटला आजचा दिवस, कसा गेला?
चांगलं झालं आजचा, मुलांची मेहनत होती. जसं आम्ही ठरवलेलं यावर्षी, तुम्ही व्हिडिओ बघितले असेल रील्स, की आम्ही बोललेलो मुलांना की आपल्याला 8 उतरवायचे आहे, पोरांनी ते करून दाखवलं.
हा, काढून
8 उतरवून पोरांची मेहनत आहे. असंच एकजुटीने आम्ही राहणार आणि आमच्या मंडळाला असं आमच्याकडून जे सहकार्य लागेल ते आम्ही करत राहणार.
आमचे कष्ट प्रामाणिक होते म्हणून आमचे आड उतरले.
<laughs> मेहनत केलेली पोरांनी पूर्ण.
2019ला आम्ही दादर फुल मार्केटला पडलो होतो आणि थोडीफार दुखापत झाली होती, पण यंदा आम्ही यावर्षी दादर फुल मार्केटला 8 थर चढवले सुद्धा आणि 8 थर उतरवले सुद्धा.
आणि आपलं काळा चौकीला
काळा चौकीला सुद्धा आम्ही 8 थर चढवले सुद्धा.
काळा चौकीला 2023ला आम्ही पडलेलो 8 लावून, यावर्षी आम्ही 8 तिकडे लावून उतरवले
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
काय जॉय, काय बोलतो, बोल.
काय बोलतो आता, सर्वांची पोरांची साथ होती आणि इकडे गावातच एवढे श्री साईनाथ गोविंदा, मग एवढी देवांची पण साथ आहे, मग टेन्शन करणारच होते आणि मेहनत पण होती.
साईनाथ आहेत, क्या बात, मस्त.
बटाटा तुटत नाही हो.
आशू जेवतोय,
बटाटा तोडायचा प्रयत्न करत तुटत
चावत नाही, चावत नाही, चावत चावायची पण ताकद नाही राहिली आहे याच्याकडे.
हो. बटाटे एवढे इतना सख्त और टिकाऊ खाना खाने की आदत नहीं है.
हरेश आमचा प्रशिक्षक आता दमला आहे, आता जाणार आहे.
मेन सीडीतले खालचे मेंबर,
हे मेन सीडीतले आमचे खालचे मेंबर अभिषेक, रॉबिन भाई.
हा रौनक इथे.
प्रशिक्षक बरोबर आता फोटोशूट चाललाय सगळ्यांचा.
पाच मधले एकच राहिलेले.
हा.
आकाश.
आकाश.
पाच मधले एकच राहिलेले.
अक्कूबाई. अक्कूबाई.
पाच मधला काय आपण आहे ना.
दुसरा दुसरा
एवढे.
मला 500 रुपये उद्या एक्सरे काढतो.
बीएमसी मध्ये 12 रुपयामध्ये होता, तुम्ही तिथे जावा. VN Desai hospital, Santacruz east.
Address नाही तर मुलं सोडतील तुम्हाला.
नाहीतर इथे तुम्ही झोपून घ्या, आम्ही नेतो तुम्हाला. आपला इन्शुरन्स पण संपला, 12 वाजून गेले, त्यामुळे ह्यांना आता आम्हाला देसाईमध्ये घेऊन जावं लागेल.
घेऊन
आणि ह्याचा पण घ्या, हे जबरदस्तीचे आलेले पोरं.
जबरदस्त.
फक्त विजूदाचा मुलगा, त्यामुळे हा वाचतोय, नाहीतर आज कधीचा गेला असता. तर
प्रशिक्षक बरोबर फोटो सगळ्यांचे. आमचे प्रशिक्षक आहेत हरेश स्वामी.